नातं कादंबरी भाग 10, प्रकरण 81, दीप्ती निघाली. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. एवढ्या आतुरतेने ज्या दिवसाची दीप्ती आणि विराजच्या मम्मी वाट पाहत होत्या तो दिवस उजाडला. विराजच्या मम्मीने तिकिटापासून सगळी सोय एजंटमार्फत करून ठेवली होती. काहीही झालं तरी विराजच्या बाबांचं आणि विराजचं जाणं कॅन्सल व्हायला नको होतं, पण सुदैवाने तसं घडलं नाही. ते दोघे 4 दिवसांसाठी दुसऱ्या शहरात जायला निघाले. विराजच्या मम्मीने खूप कष्टाने पासपोर्ट आणि व्हिसा मिळवला होता. साधारण ते दोघे गेल्यानंतर 2-3 तासांनीच विराजच्या मम्मी दीप्तीच्या रूममध्ये आल्या. सांगितल्याप्रमाणे दीप्तीने सगळी तयारी करून ठेवली होती. चल दीप्ती, आता घाई करायला हवी, आपण मागच्या बाजूने बाहेर पडू, उगीच सिक्युरिटीच्या डोळ्यात यायला नको. तिची बॅग उचलत त्या म्हणाल्या. दीप्ती तशीच उभी होती. जायचं तर होतं, पण या प्रेमळ पवित्र माऊलीला संकटात टाकून कसं जायचं हा विचार तिच्या मनात येत होता. दीप्ती बेटा चल, आता कसलाही विचार करू नकोस, वेळ खूप कमी आहे अगं. या सगळ्या गोष्टींची चुकून जरी यांना किंवा मीराला भनक लागली तर सगळ्याचं होत्याचं नव्हतं होऊन जाईल. दोघींनी देवाला नमस्कार केला आणि मागच्या बाजूने बाहेर पडल्या. कुणाला कसलीही खबर लागली नाही. दोघी टॅक्सी करून गेल्या. 1.5-1 तासात दोघी एअरपोर्टवर पोहोचल्या. बेटा, आता पुढचा प्रवास तुला करावा लागेल, माझी सोबत इथपर्यंतच. मला लगेचच घरी जावं लागेल, नाहीतर आणखीन काही प्रॉब्लेम उद्भवायला नकोत. सुखरूप जा हं, आणि हो, मला फोन करू नकोस, उगीच संशय येईल. दोघींचे डोळे पाणावले. पुन्हा एकदा एकमेकींना घट्ट मिठी मारून त्या वेगळ्या झाल्या. विराच्या मम्मीने टॅक्सी तशीच फिरवली. त्या मागच्या बाजूनेच गेल्या होत्या तशाच पुन्हा मागच्या बाजूने परत आल्या. कुणाला काही कळलं नव्हतं. घाबरत घाबरत येऊन त्या रूममध्ये बसल्या. तेवढ्यात कुणीतरी दरवाजा नॉक केला. प्रकरण 82 सत्य समजलं. भीतीने आणि प्रवास करून आल्यामुळे विराजच्या मम्मी घामाघूम झाल्या होत्या. अचानक आता कोण आलं असा विचार करत असतानाच त्यांनी दरवाजा उघडला. समोर पाहतात तर मीरा होती. भीतीचे भाव त्यांना लपवता आले नाहीत. मीरा, तू यावेळेस? घाबरत त्यांनी विचारलं. नाही आंटी, मी तर येऊन तासभर झालाय, पण तुम्ही कुठे होता? मी सिक्युरिटीला पण विचारलं, नॅन्सीला विचारलं, कुणाला काहीच माहीत नव्हतं. इनफॅक्ट मी आणि नॅन्सी कितीतरी वेळा नॉकसुद्धा केला दरवाजा, तुम्ही उघडला नाहीत, मीरा म्हणाली. कपाळावरचा घाम पुसत विराच्या मम्मी म्हणाल्या, हो ॲक्च्युली मी बाथरूममध्ये गेले होते. हे जॅकेट घालून? तुम्ही तर कुठून तरी प्रवास करून आल्यासारखा दमला आहात. मीराने बरोबर पकडलं होतं. नाही, तसं काही नाही. तू काय घेणार? विषय टाळत त्या म्हणाल्या. मला दीप्तीला भेटायचं आहे. कुठे आहे ती? तिच्या रूममध्ये पण नाही आहे, मी जाऊन आले आत्ताच. मीरा असं म्हणताच त्यांचे हातपाय थंड पडले. अडखळत त्या म्हणाल्या, तिने ना सिंगिंगचं हॉबी क्लास जॉईन केला आहे, त्याची चौकशी करायला गेली आहे. दीप्ती आणि सिंगिंग? कुठलं हॉबी क्लास? तिने विचारलं. आहे इथे जवळ, ती आली की कळवते मी. सध्या तू निघालीस तरी चालेल. त्यांच्या एकंदरीत हालचालींवरून नक्कीच काहीतरी गडबड आहे याची मीराला कल्पना आली. आंटी, तुम्ही काही लपवत तर नाहीत ना? कारण दीप्तीकडे माझं महत्त्वाचं काम होतं. तिने विचारलं. काम? कसलं महत्त्वाचं काम?
ते मी तिलाच सांगू शकेन. मी तिलाही फोन करतेय पण तीही फोन उचलत नाही. कुठे आहे ती खरं सांगा. मीराचा आवाज चढला होता. काहीही न सुचून विराजच्या मम्मी रागाने म्हणाल्या, एकदा सांगितलं ना ती बाहेर गेली आहे. जास्त काही विचारू नकोस. माझं डोकं दुखतंय, मला झोपायचंय. तू इथून गेलीस तरी चालेल. निश्चितच काहीतरी गडबड आहे, नाहीतर आंटी असं बोलणार नाहीत हे मीराला व्यवस्थित ठाऊक होतं. तिने लगेचच ही बातमी विराजच्या बाबांना कळवली. त्यांनी फोन करून विचारायचा प्रयत्न केला, पण मम्मी एवढंच म्हणाल्या, अहो मलाही नाही माहीत ती कुठे गेली. मला सांगून गेली की हॉबी क्लासला जाणार आहे म्हणून. बराच वेळ झाला तरी तिचा फोन नाही म्हणून विराजच्या वडिलांनी विराजच्या मम्मीला तिजोरीमधला तिचा पासपोर्ट आणि व्हिसा आहे ना हे चेक करायला सांगितलं. तेव्हा खरं कळलं की पासपोर्ट, व्हिसा आणि दीप्ती तिघंही गायब होते. विराज आणि त्याचे वडील ताबडतोब घरी परत आले. मीराच्या एकंदरीत बोलण्यावरून त्यांना विराजच्या मम्मीचाच डाऊट आला. नक्कीच हिने मदत केली असणार म्हणून ती पळून जाऊ शकली हे त्यांच्या ध्यानात आलं होतं. त्यानंतर धक्काबुक्की करून विराजच्या मम्मीला बाथरूममध्ये कोंडलं गेलं. त्यांचं अकाउंट चेक केलं गेलं तेव्हा कळलं की एक मोठी अमाऊंट कोणत्या तरी एजंटला दिली आहे. ती तिकिटाचीच अमाऊंट होती. त्यानंतर विराजच्या मम्मीचं काय झालं असेल याची कल्पना न केलेलीच बरी. सगळ्यांना सत्य समजलं होतं, पण तोपर्यंत उशीर झाला होता. दीप्ती सुखरूप भारतात पोचली होती. तिथून मात्र दीप्तीने लगेचच भैयासाहेबांना फोन केला, कारण इथे आल्यानंतर भारताची करन्सी लागणार होती. थोडेफार पैसे होते तिच्याकडे, पण ते पुरेसे नव्हते. भैयासाहेबांना खूप आनंद झाला आणि आश्चर्य वाटलं. त्यांनी लगेचच एअरपोर्टजवळ तिच्यासाठी एक आलिशान हॉटेल बुक केलं आणि तडक गाडी घेऊन मुंबईला निघाले. प्रकरण 83 भाऊ बहिणीची भेट. उद्या साखरपुडा आणि परवा लग्न असं असूनही एवढ्या घाईघाईने मल्हार गाडी घेऊन कुठे गेलाय याचं कोडं कुणालाच उलगडेना. अत्यंत तातडीचं काम आहे असं सांगून तो घराबाहेर पडला होता. आपल्या लाडक्या बहिणीला भेटायला तो आतुर झाला होता. त्याच्या गाडीला जणू विमानाचे पंख लागले होते. 4 तासांचा प्रवास त्याने अगदी 2-2.5 तासातच कापला होता. हॉटेलमध्ये गेल्या गेल्या तो धावत धावतच दीप्तीच्या रूमकडे गेला. दरवाजा उघडेपर्यंत सुद्धा त्याला धीर धरवत नव्हता. दीप्तीने दरवाजा उघडला. त्याने तिला पाहिलं आणि मग मात्र त्याचा स्वतःवरचा कंट्रोलच राहिला नाही. तिच्या गळ्यात पडून तो रडू लागला. आपल्या एवढ्या स्ट्रॉंग भैयासाहेबांना असं ढसाढसा रडताना दीप्ती प्रथमच पाहत होती. एवढा मोठा प्रसंग तिच्यावर बेतला असला तरी देखील ती एवढं रडली नव्हती जेवढे भैयासाहेब रडत होते. त्यांना शांत बसवून ती जमिनीवर बसली. मग मात्र त्यांच्या गुडघ्यावर डोकं ठेवून तीही रडत राहिली. भैयासाहेब तिच्या डोक्यावरून हात फिरवत होते. दोघेही शांत झाल्यानंतर मग दीप्तीने सगळी हकीकत सांगितली. भैयासाहेबांना तेव्हा मीराचा खोटेपणा कळला. विराजच्या मम्मीमुळेच ती सुटली हे ऐकून त्यांच्याबद्दलचा आदर अधिकच वाढला. पण आता त्या कोणत्या परिस्थितीत असतील याची दीप्तीला भीती वाटत होती. शिवाय परत फोन करू नकोस असं सांगितल्यामुळे त्यांची खबरबातसुद्धा कळत नव्हती. आता कसलीही काळजी करायची नाही हां दीपू, आता तू सुखरूप आहेस. पण आता आपल्याला लगेच निघायला हवं. मासाहेबांनी सांगितलं ना घरात शुभकार्य आहे ते? मल्हारने विचारलं. भैयासाहेबांना मिठी मारून तिने खूप शुभेच्छा दिल्या. दोघेही गाडीत बसले. भैयासाहेब, एक विचारू का? तुम्ही हे लग्न मर्जीने करत आहात ना? दीप्तीने विचारलं.
मल्हारला काही लपवायचं नव्हतं. तो शांत झाला. खरं सांगू दीप्ती, मीराचं प्रकरण झालं, साखरपुडा मोडला, त्यानंतर कुणा मुलीवर आमचं प्रेम होईल याची शक्यताच नाही. लग्न वगैरे करण्याची आमची इच्छा देखील नव्हती. पण आपले निर्णय सर्वस्वी आपले नसतात. आपल्यावर अनेक जणांचं हित आणि सुख अवलंबून असतं. तुला कल्पना नसेल, पण तू इथे नसताना मासाहेबांच्या प्रकृतीमुळे आमची जी हालत झाली होती, ज्या मानसिक उलाढालीमधून आम्ही गेलो होतो ते कुणालाही सांगणं शक्य नाही. आमचं दुःख लपवता येत नव्हतं आणि सांगणंही शक्य नव्हतं असं झालं होतं. मदतीला माणसं होती, पण आधाराचे, आपुलकीचे हात फार कमी होते. ऑपरेशनसाठी शहरात जायचं होतं तेव्हा आपलं जवळचं कुणीतरी हवं असा मासाहेबांचा हट्ट होता. आडून आडून सुरभीचं नाव त्या सुचवत होत्या. त्यांच्या इच्छेचा मान ठेवून आम्ही सुरभीला शहरात घेऊन गेलो. तिनेही मनापासून मासाहेबांची सेवा केली. मासाहेबांना ती सून म्हणून पसंत आहे. आमच्या आणि सुरभीच्या लग्नामध्ये मासाहेबांचं सुख आहे आणि त्यांच्या सुखात आमचं सुख आहे. बस, एवढं साधं सरळ गणित आहे. मल्हार म्हणाला. म्हणजे तुम्हाला सुरभी पसंत नाही? तिने विचारलं. अगदी तसं नाही, पण आता कुणाशी तरी लग्न करायचंच आहे ना. हे बोलताना मात्र मल्हारच्या चेहऱ्यावर लाली पसरली होती. प्रकरण 84 गैरसमज दूर. परतीच्या या प्रवासात मासाहेबांचा 4-5 वेळा तरी फोन येऊन गेला. मासाहेब, आम्ही सुखरूप आहोत. तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहोत. थोडा वेळ तरी धीर धरा. गाडी वाड्यासमोर थांबली तेव्हा सगळेजण आश्चर्यचकित झाले. मासाहेबसुद्धा बाहेर आल्या. आबासाहेबांनी तर दीप्तीला पाहून चक्क मिठी मारली. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. मासाहेबांनी तिला जवळ घेतलं, नजर काढली आणि मग घरात घेतलं. सगळ्या वाईटातून चांगलं एवढंच झालं होतं की दीप्ती सुखरूप भारतात परत आली होती, घरी परत आली होती. तेही तिच्या भैयासाहेबांच्या लग्नाच्या आधी. दीप्ती बाळ, किती वाढलीस गं? मासाहेब म्हणाल्या. खरं सांगू मासाहेब, तिथे खाण्यापिण्यात कशातच लक्ष लागत नव्हतं. पण विराजच्या मम्मी खूप चांगल्या आहेत. प्रेमाने आम्हाला खाऊ पिऊ घालायच्या. सुदैवाने आम्ही तिथून सुखरूप बाहेर पडलो. जेवताना असा विषय निघाला आणि मग आबासाहेब म्हणाले, आता बस झाला तो विषय, पुन्हा त्या कडू आठवणी नकोत. मल्हार, लवकरात लवकर कायद्याने हे दोघे वेगळे कसे होतील हे पहा. त्या माणसाचं नाव आता दीप्तीपुढे लागता कामा नये. मल्हारने मान डोलवली. हो, आता सगळं अनिष्ट टळलंय. आता फक्त आनंदाचे दिवस आहेत. दीप्ती, उद्या संध्याकाळी साखरपुडा आहे, तेव्हा सकाळी जाऊन भरपूर सारी शॉपिंग करून घ्या. हव्या त्या साड्या, दागिने घ्या. आणि तुमच्या मैत्रिणीला फोन केला की नाही? सुरभी वाट पाहत असेल तुमची. दीप्तीने होकार दिला. रात्रीचं जेवण झाल्यावर ती आपल्या खोलीत गेली. किती दिवसांनी आपल्या खोलीत आली होती ती. तिची पुस्तकं, तिची बाहुली सगळं जागच्या जागी होतं. जुन्या आठवणी जाग्या झाल्या. सुरभी आली की याच बाहुलीला मांडीवर घेऊन बसायची ती. मैत्रिणीच्या आठवणीने तिचं मन कातर झालं. नकळत तिचा हात फोनपाशी गेला आणि सुरभीचा नंबर डायल झाला. सुरभीला खूप आनंद झाला. हॅलो बोलताना सुद्धा तिचा आवाज गदगद झाला होता. दीप्ती, ए दीप्ती, कशी आहेस तू? महत् प्रयासाने सुरभीने विचारलं. मी ठीक आहे. मी भारतात परत आले आहे. वाड्यावरूनच बोलतेय. ती एवढं बोलताच सुरभी किंचाळली. काय सांगतेयस? मग तर मी लगेचच भेटायला येते.
ए वेडाबाई, मेहंदी लागली असेल हाताला. एवढ्या रात्री भेटायला का येतेस? उद्या भेटणारच आहोत आपण. मग सुरभीला एकदम रडूच कोसळलं. दीप्ती, असं वाटलेलं आता या जन्मात तू माझं तोंड देखील पाहणार नाहीस. पण विश्वास ठेव गं, तुला दुःख होईल असं मी कधीच काहीच केलं नाही, करणारही नाही. पण परिस्थितीचे काटेच असे फिरले की आपण सगळेच एका वेगळ्या चक्रात अडकलो गेलो. कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं आपण एकमेकींशी अशा नात्याने बांधल्या जाऊ. सुरभी बोलत होती. सुरभी, राग येणार नसेल तर एक विचारू का? दीप्तीने विचारलं. एकच का, 10 विचार. तुझ्या कोणत्या गोष्टीचा मला कधीतरी राग आला आहे का? सुरभी म्हणाली. पण ती काय विचारणार आहे याची सुरभीला कल्पना आली होती. तिला दीप्तीपासून काहीही लपवायचं नव्हतं. सुरभी, समीरचं काय झालं? दीप्तीने विचारलं. रिझल्ट लागला आणि समीर बँगलोरला निघून गेला. तिथे त्याला एक चांगला जॉब मिळाला. त्याने 5 वर्षांसाठी तिथे कॉन्ट्रॅक्ट बुक केलं आहे. त्याला फक्त आणि फक्त करिअरवर लक्ष द्यायचं आहे. इतक्यात लग्नाच्या वगैरे भानगडीत पडायचं नाही आहे त्याला. असा डिसिजन एक मुलगा घेऊ शकतो, पण मुलींचं तसं नसतं ना. मला माझ्या आईबाबांचा विचार करावाच लागणार. त्यांच्यासाठी मी सर्वस्व आहे आणि माझ्यासाठी ते. ते माझ्या सुखाचा विचार करणार. आणि शेवटी नशिबापुढे कोणाचं काही चालत नाही. नाहीतर कुणाचं काही चालत नाही दीपू. नाहीतर माझ्यासारख्या रंक मुलीशी तुझ्या भैयासाहेबांसारखे राजकुमार का बरं लग्नाला तयार झाले असते? हे बोलताना तिचा आवाज सहज वाटला. दीप्ती, आमच्याबद्दलचा सगळा राग गेला ना मनातला? जरी राहिला असेल तरी मनापासून माफी मागते. आपल्या मैत्रिणीला करशील ना माफ? सुरभी म्हणाली. सुरभी, झालं गेलं विसरून जाऊ. आपण जे काही बोललो ते आता आपल्या दोघीतच. पुन्हा याची वाच्यता कुठेही करू नकोस, अगदी कुणासमोरच, माझ्या भैयासाहेबांसमोर देखील. भूतकाळ भूतकाळ होता, त्याला तसाच राहू दे. लवकरच भेटू हं, असं म्हणून मग दोघींनी फोन ठेवून दिला. प्रकरण 85 साखरपुडा. दीप्तीची सुटका करण्यात विराजच्या मम्मीचा हात आहे हे कळल्यावर विराजच्या वडिलांनी लाथाबुक्क्यांनी त्यांना मारलं होतं. त्यांचा प्रतिष्ठितपणा, शिक्षण पार धुळीला मिळालं होतं. त्यांचं वागणं फार खालच्या थराला गेलं होतं. डॅडी, it's okay, गेली तर जाऊ दे ती. विराजच्या या मूर्ख बोलण्यावर ते अधिकच भडकले होते. कारण प्रश्न नात्याचा नव्हताच, समोर उभ्या असलेल्या बिझनेसचा होता, घेतलेल्या भरमसाठ कर्जाचा होता. ते फेडता आलं नाही तर सरळ जेलमध्ये जावं लागणार हे चित्र आता स्पष्ट झालं होतं. ते लगेचच मीरा आणि तिच्या वडिलांकडे गेले. तुम्हीच दोघं मिळून आता काहीतरी मार्ग काढा अशी गयावया करू लागले. मीराला रिक्वेस्ट करू लागले. दीप्ती गेली म्हणजे मल्हारसुद्धा इथे येण्याचे चान्सेस आता कमीच होते. शिवाय ती तिथे जाऊन अजून काय काय करेल, काय काय सांगेल हे कळतही नव्हतं. मीरा बेटा, मला वाटतं आता सगळं तूच सावरू शकशील, मीराचे डॅडी म्हणाले. हो डॅडी, सावरावं तर लागेलच. मल्हारसाठी मला हे सगळं सावरावं लागेल. मला लगेचच इंडियाला जावं लागेल. माफी मागून, इमोशनल ब्लॅकमेल करून मल्हारला इथे परत आणावंच लागेल. We have no other option.
मीरा म्हणाली. घरात लग्नाची धूम चालली होती. साधेपणाने म्हटलं तरी एका मोठ्या आसामीचं लग्न होतं. वाड्यासमोर मंडप बांधला गेला, रोषणाई केली गेली, मोठी रांगोळी काढली गेली, घर फुलांनी सजवलं गेलं. कितीतरी दिवसांनी आज दीप्तीला हलकं हलकं वाटत होतं, आनंदी वाटत होतं. आपलं सगळं दुःख विसरून ती भावाच्या लग्नात सहभागी झाली होती. आपली लाडकी मैत्रीण आपली वहिनी होणार याचा तिला आनंद होत होता. पण घरात कामं काही कमी नव्हती. सगळी कामं मासाहेबांना झेपण्यासारखी नव्हती. मग दीप्तीनेच पुढाकार घेतला. सजावटीच्या व्यवस्थेपासून भोजनाच्या व्यवस्थेपर्यंत सगळा भाग तिने उचलला. आपली मुलगी एवढी जबाबदार झाली आहे हे पाहून आबासाहेबांना सुद्धा आनंद होत होता. साखरपुडा वाड्यासमोरच्या मंडपात होणार होता आणि सुरभीच्या आईबाबांची आणि सुरभीची राहण्याची व्यवस्था वाड्यावर केली गेली होती. दुसऱ्या दिवशीच लग्न लागणार होतं. सुरभी नटून थटून जेव्हा गाडीतून उतरली तेव्हा दीप्ती तिच्याकडे पाहत राहिली. कसलीही पर्वा न करता, कुणाचंही भान न ठेवता ती धावत पळत तिच्याकडे गेली आणि दोघींनी एकमेकींना मिठी मारली. सगळे रुसवे फुगवे, राग गैरसमज त्या मिठीत विरघळले होते. काय सुंदर दिसतेस सुरा, अगदी लक्ष्मीसारखी. तिचा नाजूक हात हातात घेत सुरभीला तिने खुर्चीवर बसवलं. गुरुजी आले, मंत्र उच्चारले गेले, अंगठ्यांची आदानप्रदान झाली आणि साखरपुडा झाला. वाड्यात बऱ्याच खोल्या होत्या. एका खोलीत सुरभीच्या आईबाबांची सोय करण्यात आली होती, दुसऱ्या खोलीत सुरभीची. तिचं सगळं सामान व्यवस्थित लावून ठेवलं होतं. साखरपुड्यानंतर जेवण खाण झालं आणि सगळे आपापल्या खोलीत परतले. दीप्तीला मात्र राहावेना. ती सुरभीच्या खोलीत गेली. त्यांना किती गप्पा मारायच्या होत्या, रात्र पुरणारच नव्हती. पण शेवटी दीप्तीनेच आवरतं घेतलं, कारण उद्याचा दिवस सगळ्यांसाठीच महत्त्वाचा होता. एकदा का लग्न लागलं की सुरभी मैत्रिणीपासून तिची वहिनी होणार होती. प्रकरण 86 लग्न. नवरीच्या वेशात सुरभी छान दिसत होती. मागचं सगळं विसरून तिला आता पुढे जायचं होतं. खरंच नशीब सगळ्यांनाच हताश करून सोडतं. मग तो श्रीमंत असो किंवा गरीब. ज्याच्या नशिबात जे लिहिलं आहे ते होऊनच राहतं. समीरने परिस्थितीमुळे माघार घेतली, आपण घरच्यांचा विचार करून. दीप्ती तयार झाली ते तिच्यावरच्या बंधनांमुळे. मल्हार तयार झाले ते त्यांच्यावरच्या जबाबदारीने. पण आयुष्य असंच असतं ना, आपण आपल्यासाठी काहीतरी ठरवतो, पण देव मात्र आपल्यासाठी काहीतरी वेगळेच प्लॅन करतो. त्याच्या प्लॅनवर भरोसा ठेवायचा आणि पुढे जायचं एवढंच आपल्या हातात असतं. प्रत्येकाच्या गरजेनुसार आणि योग्यतेनुसार आयुष्यात त्याला त्या त्या गोष्टी मिळत असतात. दीप्तीने सुरभीच्या खांद्यावर हात ठेवला. सुरा छान दिसतेस, दीप्ती म्हणाली. दोघींच्या गप्पा चालू असतानाच कुणीतरी आवाज दिला, गुरुजी आले, चला लवकर. आणि मग एका मागोमाग एक विधी झाले, मंत्र उच्चार झाले आणि सुरभी आणि मल्हारचा विवाह साधेपणाने पार पडला. विवाह साधेपणाने झाला असला तरीही त्याला गालबोट लागणार होतं, कारण मीरा नुकतीच भारतात मुंबईत येऊन पोहोचली होती. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. तिची टॅक्सी वाड्याबाहेर थांबली आणि वाड्याची ती सजावट पाहून तिला आश्चर्य वाटलं. दीप्ती घरी आली म्हणून एवढी सजावट असेल का? तिच्या मनात विचार येऊन गेला. पण चुकूनही मल्हारचं आणि तेही सुरभीशी लग्न लागलं असेल असा विचार तिच्या मनात आलाच नाही.
त्यामुळे समोर उभे असलेले मल्हार आणि सुरभी जोड्याने सगळ्यांना नमस्कार करत आहेत हे पाहिल्यावर तिला धक्का बसला. तळपायाची आग मस्तकापर्यंत पोचली. मल्हार! ती जवळजवळ किंचाळली. सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे वळल्या. चीट केलंस तू मला मल्हार? आणि या फालतू मुलीशी लग्न केलंस? हिला ना रूप, ना रंग, ना स्टेटस, ना शिक्षण. तुला हिच्याशीच लग्न करायचं होतं तर माझ्याबरोबर प्रेमाचं नाटक का केलंस? इथे आले होते तेव्हापासून पाहतेय, तू सारखं हिच्या मागे मागे करतोयस. हिच्या घरच्यांसाठी खूप काही करत होतास तू. आणि म्हणूनच मी भारतात यायला हवी अशी अशक्य अट तू मला घातलीस, जेणेकरून आपलं लग्न मोडावं आणि तुला हा खेळ करायला सोपा जावा. मी तुला सोडणार नाही. मी कुणालाच सोडणार नाही. बोलता बोलता मीरा रडू लागली आणि तिथेच बसली. तिला धक्का बसला होता. या क्षणी तिला सावरणं महत्त्वाचं होतं म्हणून दीप्ती पुढे झाली. आलेल्या पाहुण्यांचा निरोप घेऊन मल्हार आत आला. मीरा त्याच्या मागोमाग आली. हे सगळं काय होतं मल्हार? तिने विचारलं. जे तू पाहिलं तेच होतं. तुला मी अनेकदा विचारलं, माझ्या आयुष्यातल्या प्रायोरिटी सांगितल्या, पण तुला त्या सगळ्याचं घेणं देणं नव्हतं. जेव्हा मी तुला क्लिअरली सांगितलं होतं की जर तू भारतात येणार नसशील तर आपले मार्ग वेगळे आहेत, नाही का? दीप्तीचं लग्नसुद्धा एक प्लॅनच होता, नाही का गं मीरा? असो, मला वाटतं आता सगळ्या गोष्टी संपल्या आहेत. तू आलीच आहेस तर 2 दिवस राहा इथे, राहण्याची व्यवस्था करेन मी. आणि हो, मला किंवा माझ्या कुटुंबाला काहीही इजा करायचा प्रयत्न देखील करू नकोस. एवढं लक्षात ठेव, तुमच्या बिझनेसच्या सगळ्या ट्रिक्स आणि टॅक्टिक्स, सिक्रेट्स अजूनही माझ्याच हातात आहेत. आलीस तशी शांतपणे इथून निघून जा. वाड्याच्या, घरच्यांच्या आणि आता सुरभीच्याही इभ्रतीला जरा जरी धक्का लावायचा प्रयत्न केलास तर लक्षात ठेव, बिझनेसबरोबर तुमच्याही आयुष्याचा पालापाचोळा करून ठेवीन मी. मल्हार म्हणाला. त्यामुळेच सुरभी आणि समीरचं एकमेकांवर प्रेम होतं हे सांगण्याची तीव्र इच्छा असून देखील मीराला काही करता आलं नाही. तिने तसं काही केलं नाही. ती म्हणाली, मला इथे क्षणभरही थांबायचं नाही. फक्त माझं काही सामान इथे राहिलंय तेवढं मी घेऊन जाईन. तावातावाने ती ज्या रूममध्ये राहायची त्या रूममध्ये गेली. तिने ड्रॉवर उघडलं, त्यात मल्हार आणि तिचे फोटो होते. काही गिफ्ट्स होते. सगळे फोटो तिने टराटरा फाडून टाकले. गिफ्टची तोडमोड केली. ड्रॉवर धाडकन बंद करणार तेवढ्यात तिला एक चिठ्ठी दिसली. ही तीच चिठ्ठी होती जी तिने समीरकडून लिहून घेतली होती, ज्यात समीरने लिहिलं होतं की त्याचं आणि सुरभीचं एकमेकांवर प्रेम आहे. अचानक तिच्यातला राक्षसी किडा पुन्हा वर आला. अलगदपणे तिने ती चिठ्ठी घेतली आणि चटकन मल्हारच्या रूममध्ये गेली. ते पाहताच मागून दीप्ती धावत आली, पण तिची नजर चुकवत तिने मल्हारच्या ड्रॉवरमध्ये ती चिठ्ठी अलगद ढकलून दिली होती. संशयाचं बीज टाकून मीरा तर परत न्यूझीलंडला गेली, पण आता त्या बीजाला खत पाणी मिळेल का हे पाहणं अजून बाकी होतं.
प्रकरण 87 गप्पा. पहिल्याच दिवशी सुरभी दीप्तीच्या खोलीत झोपली. किती दिवसांनी दोघी मैत्रिणींच्या भरपूर गप्पा झाल्या. खरं सांगू सुरा, आपला देश तो आपला देश. लोकांना दुसऱ्या देशाचं काय आकर्षण वाटतं कुणास ठाऊक. मला तर तिथे अजिबात करमलं नाही. खरं सांगू का, तिथे करमणं आणि रमणं दोन्ही माझ्या नशिबातच नव्हतं. ज्या व्यक्तीच्या भरवशावर मी लग्न करून तिथे गेले त्यांनी माझा पत्नी म्हणून स्वीकार केला नाही. लग्नानंतर काही कमिटमेंट्स असतात हे त्यांच्या गावीच नव्हतं. असं वाटलेलं त्या सगळ्यातून माझी मुक्तता होईल की नाही. पण जेव्हा भारतात परत आले तेव्हा इतका आनंद झाला म्हणून सांगू. आता वाटतं मोकळेपणाने राहावं. तिच्या डोक्यावर हात फिरवत सुरभी म्हणाली, खरंच दीपू, खूप सहन केलंस तू. पण आता इथे आनंदात राहा. माझ्या परीने तुला जो जो आनंद देता येईल तो सगळा देणार आहे मी. पण एक सुचवू का गं? सुरभीने विचारलं. बोल ना. तू तुझं राहिलेलं शिक्षण पूर्ण कर. दीपू, तू हुशार आहेस. फक्त लग्न म्हणजे सर्व काही असं नसतं ना. ती योग्य वेळ आणि योग्य व्यक्ती जेव्हा तुझ्या आयुष्यात येईल तेव्हा येईल. तोपर्यंत तू स्वतः खंबीर होऊन स्वतःच्या पायांवर उभी राहा. निश्चितच तेवढं कॅलिबर तुझ्यात आहे, सुरभी म्हणाली. योग्य वेळ आणि योग्य व्यक्ती? नशिबाने दोनदा हुलकावणी दिली. आता परत त्याच फंदात पडेन असं वाटतं का तुला? नाही नाही, रागावून बोलत नाहीये मी सुरा. पण आता प्रेम, लग्न हे शब्दच नकोसे वाटतात. हां, शिक्षणाबद्दल म्हणतेस त्यात तथ्य आहे. मी माझं राहिलेलं शिक्षण पूर्ण करणार आहे. मला MBA करायचं होतं, ते पूर्ण करीन. आणि आता तूही माझ्या सोबतीला आहेस ना. दीप्तीच्या खोलीतला लाईट अजूनही चालू आहे हे पाहून मासाहेब बाहेरूनच ओरडल्या, दीपू, सुरभीला झोपू दे, उद्या पूजा आहे. आणखीन लेक्चर ऐकायला नको म्हणून लाईट बंद करून दोघी झोपून गेल्या. प्रकरण 88 फक्त माझ्यासाठी. पूजेची सगळी तयारी झाली होती. मल्हार आणि सुरभी दोघेही पाटावर बसले. तुम्ही त्यांच्या हाताला हात लावा, सुरभीकडे पाहत गुरुजी म्हणाले. तिने आपली चार बोटं हलकेच त्यांच्या हातावर टेकवली. मंत्र उच्चार सुरू झाले. दोन खूपच दमली होती आणि त्यात काल रात्र उशिरापर्यंत दीप्तीबरोबर मारलेल्या गप्पा यामुळे तिला खूप झोप येत होती. दोनदा तर तिला चक्क डुलकीच लागली. मल्हारने खांद्यानेच तिच्या मानेला आधार दिला होता. मासाहेबांनी पाठीवर हात ठेवताच ती जागी झाली. मल्हारने तिरप्या नजरेने जरा रागानेच तिच्याकडे पाहिलं. तोंडातल्या तोंडात ती पुटपुटली, सॉरी. रात्रभर गप्पा मारा, दिवसाढवळ्या झोपा, रागानेच तो म्हणाला. पूजा संपन्न झाली. गाव जेवण झालं. सगळे खूपच दमले होते. शिवाय दुसऱ्या दिवशी सुरभी आणि मल्हारला देवदर्शनासाठी आणि पुढे फिरायला जायचं होतं. रात्री दीप्ती आणि सुरभी दोघींच्या गप्पा चालू झाल्या. सुरा, खरं सांग, सकाळी हळद उतरवताना भैयासाहेबांनी चिटिंग केली होती ना गं? घंगाळामध्ये पाण्यात जी अंगठी सोडली होती ती पहिल्यांदा त्यांच्याच हाताला लागली होती. पण मुद्दामूनच त्यांनी ती उचलली नाही, तुला उचलू दिली, बरोबर ना?
दीप्तीचं बोलणं ऐकून सुरभीच्या चेहऱ्यावर हलकंसं स्माईल आलं. सकाळचा मल्हार सरांचा तो चोरटा स्पर्श तिला आठवला. घंगाळात अंगठी शोधत असताना खरं तर ती मल्हार सरांनाच मिळाली होती, पण त्यांनी अलगद ती सुरभीच्या हातात दिली होती. त्यांच्या बोटांचा तिच्या बोटांना झालेला तो स्पर्श आठवून तिला मोहरल्यासारखं झालं. सुरा, तुझ्या चेहऱ्यावरची लाली तुमच्या दोघांच्या खोटेपणाची ग्वाही देतंय आणि मी मात्र मूर्खासारखी भैयासाहेबांना जिंकण्यासाठी चिअरअप करत राहिले. भैयासाहेब मुद्दामून हरले तुझ्यासाठी, बरोबर ना? दीप्तीचं बोलणं ऐकून सुरभीने लाजून चेहरा ओंजळीत घट्ट झाकून घेतला होता. ओठावर आलं नाही तरी मन सांगत होतं, हो हो गं, त्यांनी चिटिंगच केली. अगदी पहिल्या भेटीत संगीत खुर्ची खेळताना केली होती ना तशीच. तेव्हाही त्यांनी माझ्यासाठी खुर्ची सोडली होती आणि काल अंगठी, फक्त माझ्यासाठी. प्रकरण 89 धाकधूक. सकाळी नाश्ता करता करता मासाहेब सूचना देत होत्या. सुरभी बेटा, देवीच्या ओटीचं सगळं सामान घेतलंय ना? तिथे जाऊन होम यज्ञ करा. आमच्यावरची सगळी अरिष्ट टळू दे म्हणाव देवीला. आणि हो मल्हार, कामाचं अजिबात अजिबात काळजी करायची नाही. ऑफिसमध्ये काय चाललंय, काय घडतंय हे सगळं पाहायला आम्ही समर्थ आहोत. तुम्ही फक्त सुरभी बेटाची मर्जी सांभाळायची, त्यांना खुश ठेवायचं. अहो बायको खुश तर आपण खुश, अनुभवाने सांगतोय, आबासाहेब हसत म्हणाले. पण भैयासाहेब, आम्ही तुमच्यावर रागवलोय. तुमच्या एवढे मोठे चिटर आम्ही पाहिलेच नाहीत. काल तुम्ही चिटिंग केलीत. तुम्ही जिंकावं म्हणून आम्ही तुम्हाला चिअरअप करत होतो आणि तुम्ही खुशाल मिळालेली अंगठी बायकोच्या हातात देऊन टाकलीत. आपली चोरी पकडली गेली त्यामुळे मल्हार गडबडला. पण हे सगळं सांगायचं काम नक्कीच सुरभीने केलं असणार याची त्याला खात्री वाटत होती. म्हणूनच पटकन त्याने रागाने सुरभीकडे पाहिलं. अहो अहो, माझ्याकडे पाहू नका, मी काहीच नाही सांगितलं. विचारा हवं तर दीपूला. गोंधळून सुरभी बोलून गेली. म्हणजे जे खरं घडलं ते लपवून ठेवायला हवं होतं, बरोबर ना भैयासाहेब? दीप्ती म्हणाली. आपलं पितळ आता उघडं पडलंच आहे हे समजून मल्हार म्हणाला, याला चिटिंग नाही, स्त्री दाक्षिण्य म्हणतात. आणि काय भरवसा, उद्या आमच्या मैत्रिणीला का हरवलं असं म्हणून तुम्ही पुन्हा रागावूनच बसला असता. मल्हार दीप्तीला समजवत म्हणाला, आणि तुमचा राग कसा घालवायचा ते माहिती आहे आम्हाला. तिथून येताना तुमच्यासाठी भरपूर ड्रेस घेऊ, जमलंच तर एखादी छानशी बाहुली देखील घेऊ, मल्हार म्हणाला. बाजूला बसलेल्या सुरभीच्या खांद्यावर हात ठेवत दीप्ती म्हणाली, एवढ्या स्वस्तात कटवताय हो हे आम्हाला. यावेळेस आम्हाला ड्रेस नको, बाहुलीच हवी आहे, तीही खरीखुरी, आम्हाला आत्तू आत्तू म्हणणारी. मल्हारने घसा खाकरला, कॉफीचा मग उचलला. सुरभीसुद्धा लाजली. मासाहेबांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. पण बिचाऱ्या सुरभीचा फार अंत न पाहता त्या म्हणाल्या, बरं दीपू चला आता, त्या दोघांना निघायचंय, उशीर होतोय. मल्हारने गाडी स्टार्ट केली. थोडा वेळ शांतता होती. मल्हार म्हणाला, आपण नवीन आयुष्याची सुरुवात करतोय सुरभी. एकमेकांना आतापासून समजून घ्यायला हवं. आतापासून तुझं सुखदुःख माझं असेल. तुझ्या ज्या काही इच्छा असतील, अडचणी असतील, निसंकोचपणे सांगायच्या. सध्या सगळ्या अडचणींमुळे फार दूर कुठे घेऊन जाता येत नाहीये मला फिरायला, पण लवकरच आपण युरोपला देखील जाऊ. चालेल ना? ती हसली. तेवढ्यात तेवढ्यात मोबाईलवर मीराचा फोन वाजला. सुरभीने नाव स्पष्ट पाहिलं. मल्हार सुरभीकडे पाहत राहिला. त्याने विचारलं, घेऊ ना फोन? मल्हार आपल्याकडे परमिशन मागतायत. यावरच सुरभी गोंधळली. ती पटकन म्हणाली, घ्या ना, परवानगीची कशाला वाट पाहता? गाडी थांबवून मल्हार उतरला. त्याने फोन घेतला आणि मग गाडीत येऊन बसला. ते काय आहे, आम्ही बिझनेस पार्टनर अजूनही आहोत ना. कंपनीचे काही डॉक्युमेंट्स मी साईन केले आहेत. त्यामुळे काही दिवस मला फोन येतच राहणार. पण खरंच कामाचंच बोलत होतो आम्ही, अगदी खरं सांगतोय. तो भलं मोठं स्पष्टीकरण देत होता. अहो, तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे माझा. आज दिलं ते दिलं, पुन्हा कधीही स्पष्टीकरण देऊ नका. मला नाही आवडलं. सुरभी म्हणाली. तसं नाही गं, नात्यांमध्ये जे चढउतार आले त्यात अनेकदा आपण हिणकळलो. आता नात्यात पुन्हा हेलकावे नकोत. आपण एक नवीन नातं तयार करतोय, त्याचा पाया विश्वासावरच उभा राहायला हवा, म्हणून सगळं सांगितलं. एवढं बोलून मल्हार हसला. पण सुरभीच्या मनात समीरच्या त्या नात्यामुळे कुठेतरी धाकधूक सुरू झाली होती. प्रकरण 90 मल्हारला सत्य समजलं. ज्याची भीती होती ते घडलं होतं. एका रात्री ती चिठ्ठी मल्हारच्या हाती लागली. त्याचा संताप होत होता. हे एवढं मोठं खोटं तू लपवून ठेवलंस, तुला काहीच वाटलं नाही? बिचारी सुरभी मान खाली घालून उभी होती. तिला ओरडून ओरडून सांगावंसं वाटत होतं की मला तर तुम्हाला सगळं सांगायचं होतं, अगदी तशी हिंमतही केली होती. पण समीरने शपथ घातली. दीप्तीने समजावलं म्हणून नाही सांगता आलं. पण ते देखील बोलायची तिची हिंमत होत नव्हती. मल्हारला काही समजत नव्हतं. ते पत्र तिथे कसं आलं? समीर नक्की दीप्तीच्या मागे होता की सुरभीच्या? सुरभी तर खूप घाबरली होती. खरं तर सांगायचं होतं. एका अर्थी जे झालं ते बरंच होतं, कारण लपवण्याची गिल्ट तर तिला पण होतीच. पण मल्हारसमोर सगळं खरं सांगायची तिची हिंमतही होत नव्हती. शेवटी तिने दीप्तीला जे काही घडलं ते खरं सांगून टाकलं. दीप्तीला परिस्थितीचं गांभीर्य कळलं. अजिबात वेळ न दवडता ती भैय्यासाहेबांना भेटली. तिने सगळा खुलासा केला. भैय्यासाहेब, समीर आणि सुरभीचं एकमेकांवर प्रेम होतं, पण ते फार निखळ होतं अहो. इतर कॉलेजच्या मुलामुलींचं एकमेकांवर त्या वयात असतं तसंच. मला ते माहीत नव्हतं. माझं समीरवर प्रेम होतं. सुरभी तर माझ्यासाठी तिचं प्रेमसुद्धा त्यागायला तयार झाली होती. पण खरं सांगू का, त्या वयात आम्ही सगळेच अल्लड होतो. त्या वयात आम्ही सगळेच अल्लड होतो. प्रेम आणि वास्तव यात खूप मोठी दरी असते. या सगळ्यापासून अनभिज्ञ होतो. माझं लग्न झालं. समीर नोकरीसाठी बँगलोरला गेला. सुरभीचं लग्न ठरलं. सुरभीला तर सगळं खरं सांगायचं होतं, पण समीरने आणि मी देखील तसं करण्यापासून अडवलं. उगीचच तुमच्यात आणखीन गैरसमज व्हायला नकोत असं वाटलं. म्हणून म्हणते, जे घडलं ते विसरून जा ना. त्यात सुरभीची काही चूक नाही भैय्यासाहेब. ज्या खरेपणाने तिने मैत्री निभावली, प्रेम निभावलं, अगदी त्याच खरेपणाने आज पत्नीधर्म ती निभावतेय. या सगळ्यात ती गुन्हेगार नाही. कोपऱ्यात उभी असलेली सुरभी ते सगळं ऐकत होती. तिचे अश्रू खरेपणाची साक्ष देत होते. दीप्तीचं ते कळवळून बोलणं ऐकून मल्हार शांत झाला. त्याने दीप्तीच्या डोक्यावर हात ठेवला. तो उठला आणि सुरभीजवळ गेला. सुरभी थरथरत होती. त्याने तिच्याही डोक्यावर हात ठेवला आणि तिचे अश्रू पुसले आणि मग तो शांतपणे खोलीच्या बाहेर निघून गेला.
मनातली सगळी जळमिटं त्या क्षणी तरी पुसली गेली होती.